नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकणच्या कुशीत वसलेल्या एका पवित्र आणि अद्भुत ठिकाणी दिवेआगार इथं भेट देणार आहोत. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातलं हे गाव नारळ सुपारीच्या गर्दीमध्ये कौलारू घरांनी सजलेलं, पुढं पसरणारा विस्तीर्ण समुद्रकिनारा आणि निसर्गाचं अप्रतिम असं सौंदर्य. याच दिवेआगारमधील प्रसिद्ध अशा सुवर्ण गणेश मंदिराला आपण भेट देणार आहोत. पुण्यावरून दिवेआगरला यायचे झाल्यास खाजगी वाहनाने किंवा स्वारगेटहून थेट एक बस दिवेआगारमध्ये उपलब्ध आहे. ही बस छत्रपती शिवरायांच्या या पुतळ्यापर्यंत येते. येथून या मंदिराला जाणारा मार्ग आहे. या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून आपण गुगल मॅप लावून किंवा स्थानिक लोकांना विचारून अगदी सहज पोहोचू शकतो. अंदाजे 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. मंदिराच्या बाहेर वाहने लावण्यासाठी प्रशस्त सोय केलेली दिसून येते. दर्शनापूर्वी आपण या मंदिराचा थोडक्यात इतिहास पाहूया. 17 नोव्हेंबर 1997, संकष्टी चतुर्थीचा पवित्र दिवस. श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील या आपल्या वाडीमध्ये सुपारीचं कलम लावत होत्या आणि त्याचवेळी त्यांच्या हाताला लागली एक जुनी तांब्याची पेटी. त्यांनी ती गावकऱ्यांच्या साक्षीने उघडली आणि काय आश्चर्य, त्या पेटीतून बाहेर आली 1 किलो 325 ग्रॅम वजनाची शुद्ध सोन्याची गणेश प्रतिमा. सोबत होते 280 ग्रॅम वजनाचे सोन्याचे अलंकार. ही प्रतिमा होती सुवर्ण गणेश मुखवट्याची. या घटनेने गावकऱ्यांचं नशीबच पालटलं. इथे उभारलं गेलं श्री सिद्धिविनायक सुवर्ण गणेश मंदिर. श्री सिद्धिविनायक सुवर्ण गणेश मंदिर, दिवेआगारचा समुद्रकिनारा, स्वच्छ हवा, घरगुती जेवण आणि गरमागरम उकडीचे मोदक पर्यटकांच्या मनात घर करू लागले. पण 24 मार्च 2012 त्या रात्री मंदिरावर सशस्त्र दरोडा पडला. त्या हल्ल्यात मंदिराचे दोन रक्षक महादेव गोपाळ गडशी आणि अनंता बापू भगत यांना आपले प्राण गमवावे लागले. दरोडेखोर सापडले, वितळवलेलं सोनंही मिळालं, पण तो सोन्याचा बाप्पा कायमचा हरवून गेला.
मंदिराचे बांधकाम हे लाल दगडामध्ये करण्यात आलेले आहे. मंदिराला प्रशस्त असा गाभारा आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्या शांततेची आणि प्रसन्नतेची अनुभूती होते. गाभाऱ्यामध्ये श्री गणेशाची सुंदर मूर्ती असून गाभाऱ्याच्या बाहेर सुवर्ण गणेश प्रतिमेची प्रतिकृती स्थापित आहे. दिवेआगर जरी सुंदर समुद्र किनाऱ्यासाठी प्रसिद्ध असला तरी तेथील सुवर्ण गणेश मंदिर अद्भुत आणि अवर्णनीय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. या व्हिडिओला Like करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.